मंडळी, इतर वेळी धाराशिव म्हटलं की श्री क्षेत्र tuljapur आणि भवानी माता डोळ्यापुढे येते. भक्तांची भली मोठी रांग ही तर ओघाणं आलंच. पण गेल्या पंधरा दिवसांपासून tuljapur एका विचित्र कारणानं चर्चेत आलेलं आहे. तुळजापूरमध्ये ड्रग तस्करीचं रॅकेट समोर आलेलं आहे आणि विशेष म्हणजे काही वृत्तसंस्थांमधून मिळत असलेल्या बातम्यांनुसार त्यात तेरा पुजाऱ्यांचा समावेश असल्याचा आरोप होतोय. खासदार ओमराजे निंबाळकर यांनीही त्याबद्दल प्रतिक्रिया दिलेली आहे. आता हा नेमका काय प्रकार आहे आणि tuljapur सारख्या आध्यात्मिक वारसा लाभलेल्या शहरात ड्रग्ज रॅकेट सारखा इतका भयानक प्रकार कसा होतो, सगळं सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. आता सुरुवातीपासून या केसचा घटनाक्रम कसा राहिला त्यावर नजर टाकू तर काही दिवसांपूर्वी म्हणजेच फेब्रुवारी महिन्याच्या मध्यात tuljapur तालुक्यातील तामलवाडी इथं पोलिसांनी मोठी कारवाई करत एम डी ड्रग्जचा साठा जप्त केला. त्या कारवाईत पोलिसांनी दोन पूर्णांक पाच लाख रुपये किमतीच्या एकोणसाठ पुड्या ड्रग्ज जप्त केलं आणि काही आरोपींना अटक केली. तपासादरम्यान त्या ड्रग्ज विक्रीचं कनेक्शन मुंबईपर्यंत असल्याचं उघड झालं. पोलिसांनी त्या प्रकरणी मुंबईतून संगीता गोळे या महिलेला अटक केली, जी या ड्रग्ज तस्करीतील मुख्य सूत्रधार असल्याचं मानलं जात आहे. पोलिसांनी या प्रकरणात आणखी काही आरोपींना अटक केली आहे, ज्यात स्वराज उर्फ पिनू तेलंग, वैभव गोळे आणि संतोष खोत यांचा समावेश आहे. तपासात असंही समोर आलं की आरोपी संगीता गोळेच्या बँक खात्यावरून सुमारे पाच कोटी रुपयांचे व्यवहार झाले आहेत आणि तिच्याकडून काही प्रमाणात सोनं देखील जप्त करण्यात आलं. पुढे पोलिसांनी फरार असलेल्या आरोपींचा शोध सुरू ठेवला आणि त्यापैकी काही जणांना अटक करण्यात त्यांना यश आलं. या दरम्यान तपासाची व्याप्ती वाढत गेली आणि आणखी दहा आरोपींची नावं समोर आली, ज्यामुळे फरार आरोपींची संख्या एकवीसवर पोहोचली. पुढे तपासात राजकीय कार्यकर्त्यांचा सहभाग आणि माजी नगराध्यक्षांच्या गाडीचा वापर झाल्याचं समोर आलं, ज्यामुळे या प्रकरणाला आणखीनच गंभीर वळण मिळालं. दरम्यान एप्रिल महिन्याच्या तोंडावर या प्रकरणातील सर्वात धक्कादायक माहिती समोर आली, ज्यात तुळजाभवानी मंदिरातील तब्बल तेरा पुजाऱ्यांचा ड्रग्ज तस्करीमध्ये सहभाग असल्याचं उघड झालं. या पुजाऱ्यांचा राजकीय पक्षांशी संबंध असल्याची माहिती समोर आली आणि मंदिर प्रशासनानं या आरोपी पुजाऱ्यांची यादी पोलिसांकडून मागवली. तसंच पुजारी मंडळाने सरसकट पुजाऱ्यांची बदनामी करू नका असं आवाहन त्यांच्याकडून करण्यात आलंय, कारण यातील आरोपी पुजारी देवीच्या दैनंदिन पूजेत सहभागी नव्हते. पण मंडळी, प्रकरणात तेरा पुजाऱ्यांचा संबंध असल्याचं उघड झाल्यानंतर आणि पुजाऱ्यांचे राजकीय कनेक्शन समोर आल्यानंतर या प्रकरणात सर्वच पक्षांचं मिलीभगत असल्याचं दिसून येत आहे. या प्रकरणातील राहुल परमेश्वर आणि सुमित शिंदे हे दोघे ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते असल्याचा दावा करण्यात आला होता. त्याउपर ड्रग प्रकरणातील या आरोपींचे खासदार ओमराजे निंबाळकरांसोबत फोटो व्हायरल झाल्याने काही दिवसांपूर्वी मोठी खळबळ उडालेली होती. तर विश्वनाथ उर्फ पिंटू मुळे, चंद्रकांत उर्फ बाबू कने, विनोद गंगणे तुळजापूरचे माजी नगराध्यक्ष हे भाजपशी संबंधित आहेत. tuljapur प्रकरणात आतापर्यंत एकूण पस्तीस आरोपी आहेत. त्यातील तेरा आरोपी पुजारी असल्याचं वृत्त एबीपी माझाने सूत्रांच्या हवाल्यानं दिलंय.
दरम्यान tuljapur प्रकरणात सर्वच पक्षांचे आरोपी असल्याचं उघड होत असल्यानं राजकीय वरदहस्त हाही गंभीर प्रश्न समोर आला आहे. tuljapur ड्रग प्रकरणात आरोपी चंद्रकांत कने याने विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचा प्रचार केला होता, तर ट्रक प्रकरणातील आरोपी विनोद गंगणे हे भाजपशी संबंधित आहेत. यावर खासदार ओमराजे निंबाळकर म्हणाले, या प्रकरणाचा सगळ्यात पहिल्यापासून मी पाठपुरावा करत आहे. केवळ लोकप्रतिनिधी म्हणून हा पाठपुरावा करत नाही, तर इथला जबाबदार नागरिक म्हणून करत आहे. आपल्या जिल्ह्याच्या तरुणांवर या ड्रग्जचा किती खोलवर परिणाम होतो त्याची मला जाणीव आहे. तरुण पिढी ड्रग्जच्या आहारी जाऊ नये ही माझी मानसिकता आहे. या संदर्भात मी गृहमंत्री अमित शहा यांनाही पत्र लिहिलं आहे. यात सेंट्रल नार्कोटिक्सलाही मी पत्रव्यवहार केले आहेत. संसदेत मी हा विषय उचलला आहे. स्थानिक एसीपींच्या मी संपर्कात आहे. आता या प्रकरणात आमचा सक्का भाऊ जरी असला किंवा कोणी जरी असेल तर त्याच्यावरही कारवाई होणारच, असं ओमराजे निंबाळकर म्हणाले. तर आरोपीसोबत व्हायरल फोटोविषयी बोलताना ते म्हणाले, मी कायम लोकांच्या संपर्कात असतो. जर कोणी माझ्यासोबत फोटो काढायला आला तर मला तुम्ही कोण आहात हे विचारणं शक्य नसतं. यात भाजपशीही संबंधित कोणी असेल तर मी त्याला पक्षाशी जोडत नाही. संबंधित आरोपीला आरोपीसारखं वागून त्याच्यावर कारवाई करा अशी मागणी असल्याचं निंबाळकर म्हणाले. पण या प्रकरणात पहिल्यांदाच तुळजाभवानी मंदिरातील तब्बल तेरा पुजाऱ्यांचा ड्रग्ज तस्करीशी संबंध असल्याचा आरोप झाल्यानं मोठी खळबळ उडालेली आहे. पण आता यात सरसकट पुजाऱ्यांना बदनाम करू नका, याचा रोजच्या पुजाऱ्यांशी संबंध नसल्याचं पुजारी मंडळाचे विनीत शिंदे यांचं म्हणणं आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार tuljapur हे पुजाऱ्यांचं गाव आहे, त्यामुळे त्यांची बदनामी करू नका, कारण पुजाऱ्यांनीच तुळजापुरात गेल्या तीन वर्षांपासून ड्रग्ज तस्करी होत असल्याचा प्रकार सर्वात पहिल्यांदा समोर आणला होता. यात आतापर्यंत पस्तीस जण आरोपी अटकेत आहेत. या प्रकरणात गेल्या दोन महिन्यांपासून मोठ्या कारवाया होत आहेत. त्यामुळेच ही सगळी परिस्थिती पाहता छत्रपती संभाजीनगरचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्रा यांनी धाराशिव जिल्ह्यात येऊन tuljapur drugs प्रकरणाचा आढावा घेतला आहे. दोन दिवसांपासून पोलीस महानिरीक्षक मिश्रा हे जिल्ह्यात तळ ठोकून आहेत. अशा स्थितीत श्री तुळजाभवानीचे tuljapur drugs तस्करापासून कोण वाचवणार हा प्रश्न निर्माण झालाय. पण म्हणजे जर पुजारी लोकांची ड्रग्ज सारख्या रॅकेटमध्ये नावं समोर येत असतील तर समाज म्हणून आपण किती मागास होत चाललोय याचा विचार केलेलाच न बरा. बरं, दुसऱ्या बाजूला महसूल गुप्तचर संस्थेच्या मुंबईच्या पथकाने लातूरच्या रोहिणी गावात मॅपेड्रॉन बनवणाऱ्या कारखान्यावर छापा टाकला. गुप्त माहितीच्या आधारे मंगळवारी हा छापा टाकण्यात आला. हा कारखाना लातूरच्या एका दुर्गम डोंगराळ भागात चालवला जात होता. त्याबद्दल डी आर I अधिकाऱ्यांनी सांगितलं की अकरा पूर्णांक छत्तीस किलो मॅफेड्रॉन जप्त करण्यात आलं. त्यात कोरड्या स्वरूपात आठ पूर्णांक चव्वेचाळीस किलो आणि द्रव स्वरूपात दोन पूर्णांक ब्याण्णव किलो होतं.
जप्त केलेल्या ड्रग्सची आंतरराष्ट्रीय बाजारात किंमत ही सुमारे सतरा कोटी रुपये असल्याचं सांगितलं जात आहे. या प्रकरणात डी आर आयने सात जणांना अटक केलेली आहे. यापैकी पाच जण कारखान्यात मॅफेड्रोन तयार करण्याचं काम करत होते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यामध्ये एका पोलीस कॉन्स्टेबलचाही समावेश आहे असं वृत्त आहे. दरम्यान सात आरोपींपैकी दोन आरोपींना मुंबईतून पकडण्यात आलेला आहे. एक आरोपी हा आर्थिक पुरवठादार आहे आणि दुसरा त्याचा पेडलर आहे. डी आर I अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार सर्व आरोपींनी मेफेड्रोनचं उत्पादन, आर्थिक मदत आणि पुरवठा केल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणी एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. आधी गुजरातचं मुंद्रा पोर्ट, त्यानंतर व्हाया मुंबई, पुणे, बीड, नागपूर, सातारा, छत्रपती संभाजीनगर, tuljapur आणि आता लातूर हे ड्रग्ज कार्टेल वाढत आहे. महाराष्ट्रातल्या तरुणांना हा ड्रग्सचा विळखा जाणून बुजून घातला जातोय का? त्यांच्या आयुष्याशी मुद्दाम खेळ सुरू आहे का? याबद्दल तुमचं मत काय? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आपल्या vishaych bhari एफ बी या फेसबुक पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.